ऑपरेशन प्रहार अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बार्शीटाकळी हद्दीत ग्राम तिवसा येथे अवैध गावठी दारूवर दोन ठिकाणी छापे, 48,250 रुपयाचे दारू नाश. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. बार्शीटाकळी हद्दीतील ग्राम तिवसा बुद्रुक येथे आज दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी पंचासक्षम रेड केली असता आरोपी नामे लक्ष्मण काशीराम घासले, वय 74 वर्ष, राहणार तिवसा बुद्रुक, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला याच्या कब्जात अवैधरित्या सडवा मोहमास 255 लिटर, एकूण किंमत अंदाजे 38,250 रुपये व 5 लिटर दारू असा एकूण 39,250 रुपयाचा मुद्देमाल नाश करण्यात आला असून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन बार्शीटाकळी येथे कलम 65 ई दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येत आहे. तसेच ग्राम तिवसा बुद्रुक येथील आरोपी नामे धनसिंग अमरसिंग राठोड, वय 73 वर्ष, राहणार तिवसा बुद्रुक, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला यांच्या कब्जात अवैधरित्या 45 लिटर असा एकूण 9,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन बार्शीटाकळी येथे कलम 65 ई दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही गुन्ह्यात आरोपीकडून गावठी दारू व मोहमास एकूण 305 लिटर, एकूण किंमत 48,250 रुपये मुद्देमाल नाश करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.